अर्धापूर हद्दीअंतर्गत असलेल्या जांभरून पाटीजवळ शासकीय वितरणाच्या धान्याचा ट्रक जात असल्याची गुप्त माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या पथकाला मिळाली. त्यावरून पोलिसांनी पोलीस अधीक्षक यांच्या ऑपरेशन फ्लश आउट अंतर्गत कारवाईमध्ये 8 लाख किमतीचा धान्य असलेला ट्रक ताब्यात घेतला. नांदेड परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक शहाजी उमाप व जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश कुमार यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यात अवैध धंद्याविरुद्ध जोरदार मोहीम राबवण्यात येते. ऑपरेशन फ्लश आउट अंतर्गत अर्धापूर पोलीस ठाणे हद्दीत असलेल्या विशेष पोलीस पथकाच्या टीमला गुप्त खबऱ्यामार्फत जांभरून फाटा येथे शासकीय वितरण प्रणालीचा धान्य असलेला ट्रक असल्याची माहिती मिळाली. त्यावरून जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली पथकातील पोलीस निरीक्षक चंद्रशेखर कदम, police head constable Vijay Ade, police constable Mahendra Dange, police constable Vijay Kadam तसेच पोलीस अधीक्षक यांचे पथक क्रमांक 6 मधील पोलीस उपनिरीक्षक प्रवीण हलसे, police head constable Brahmanand Lamture, police constable Ram Mule, police constable Mahachandramani Kamble चालक, पोलीस हेड कॉन्स्टेबल पंढरी जाधव आदींनी कारवाई करीत संशयित शासकीय धान्याचा ट्रक क्रमांक MH 22 KA 3666 ची चौकशी केली असताना ट्रक चालकाकडे 7,96,485 रुपयाच्या शासकीय धान्याबद्दल कुठलीही ठोस माहिती नसल्याने 10 लाख किमतीच्या तर ट्रकसह चौकशीसाठी ताब्यात घेण्यात येण्यापूर्वी अर्धापूर पोलीस ठाण्यात घटनेची नोंद करण्यात आली असून पुढील चौकशी पोलीस उपनिरीक्षक सुरेश भोसले करीत आहेत. सदर प्रकरणी पुरवठा विभागाचा अहवाल आल्यानंतर पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येईल, अशी माहिती पोलिसांकडून देण्यात आली.